करावं, काही निस्तारावं, काय करावं? न्याय द्या का आम्हाला, न्याय द्यावं. त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे, कुठवर शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर आपण करतोय. गावाजवळ आमचं शेत आहे, घरी जावं का रानात राहावं? आम्ही तीन माणसं, काय करायचं याला सांगावं.
कोरफळ्यातल्या तमाम शेतकऱ्यांना मी या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतोय की बाबांनो, असली पापी वृत्ती जर गावात कुणी असेल तर त्याला कुणी पाठीशी घालू नका. मी स्वतः सुद्धा द्राक्ष बागायतदार होतो. मला माहिती आहे की द्राक्षाचं पीक आणताना एकरी किती खर्च येतोय आणि आज सलग चौथं वर्ष जर असेल हा पापी माणूस असं रात्रीचा येऊन जर कार्यक्रम करत असेल तर कोरफळ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हे संकट आज जसं बर्डे कुटुंबावर आलंय तसं गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यावरती येणार लक्षात असू द्या. त्यामुळे ह्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं द्राक्ष बाग असेल, बोर बाग असेल, कुठली जी असतील पिकं की ज्याच्यावरती आपली उपजीविका आहे, लाख लाख दीड दीड लाख रुपये एकरी खर्च येतोय साध्या साध्या पिकाला आणि 2.5 लाख रुपये एका एकराला खर्च येतोय.
शेतकऱ्यांनाच करणं.
आज माझ्या माहितीप्रमाणे ह्या ठिकाणी 13, 14, 15 टन माल निघाला असता. काही लोकांना माल पडले नाहीत, पण ह्यांच्या कष्टातनं या ठिकाणी माल पडलेला आहे. तरी सुद्धा एका रात्रीत 20 तारखेला एका पापी माणसाने येऊन अज्ञात इस्मानं या ठिकाणी बाग फवारली. आज आमची ताई या ठिकाणी रडत होती. शेतकऱ्यांना आपण बघितलंय की मला शासनाला अजून पुन्हा एकदा मी विनंती करतोय, आपण जर संबंधित गुन्ह्याची दखल घेतली नाही तर हे प्रकरण कृषी मंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री मंत्रालयामध्ये जाऊन संबंधित कुटुंब आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे. याची दखल बार्शी पोलीस स्टेशनचे PI साहेब, सन्माननीय SP साहेब, सन्माननीय कलेक्टर साहेब यांनी घ्यावी. आणि ज्या संकटाला शेतकरी तोंड देतोय, सरकार तुम्ही आम्हाला जगवण्याचा प्रयत्न करतात तरी आम्ही जगू शकत नाही. एवढ्या हाल अपेष्टा करून ज्या शेतकऱ्यांनी बागा फुलवल्यात त्या शेतकऱ्याच्या बागा जर अशा रात्रीत येऊन काय पापी माणसं फवारत असेल.
मामा, ग्रामपंचायत मधलं फुटेज मागा गेलं तर आम्हाला मिळालं नाही. हा,
आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट, आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही CCTV बसवलेले आहेत, परंतु आरोपी कुठल्या रस्त्यानं आला पाहण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला फुटेज मागितले, स्वतः शंभूनं त्या ठिकाणी फुटेज मागितला तरी सुद्धा ग्रामपंचायतनं फुटेज दिलेला नाही.
ऑपरेटरना दिलं नाही. ही गेलता कामगारांना
याच्यासारखा नाकर्तेपणा जगात कुठंच नाही.
डिलीट होऊ शकतो, डिलीट करू शकते ती म्हणा.
या ठिकाणी ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात यावी की त्यांनी जे जे फुटेज रस्त्याचे सगळे संकलन करून ठेवावे, ते एकही फुटेज डिलीट होता कामा नये, कारण येणाऱ्या तपासामध्ये ते फुटेज अतिशय महत्त्वाचे आहेत.
सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे, बाबांनो तुम्ही एक राहावं लागेल ना. हा माणूस आज बर्डेंच्या शेतात घुसला आहे, उद्या कुणाच्याही शेतात घुसेल. 24 तास माणूस जागा राहत नसतो.
देवाच्या भरोश्यावर शेती आहे सगळी.
देवाच्या भरोश्यावर शेती जर आपण सोडली तर काही खरं नसतंय. ह्याच्यामुळं सरकारनंच आपल्याला आता न्याय द्यावा लागेल, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो.
हो का अनिता किरण बर्डे, 1 एकर आमची बाग आहे द्राक्षाची, गावाजवळ शेती आहे आमची. वर 4 वर्ष झालं असं अज्ञान व्यक्ती आमचं औषध फवारून जाते बघा. तात्काळ हो का शासनानं आमचा न्याय करावा, आम्हाला हो का मदत करावी. आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा. आम्ही अन्न खाल्लं नाही दिवाळी मला नवरडत हो का शेतात बसलेला आहो. आम्हाला काय असेल ते न्याय द्या बघा तुम्ही सांग. एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, त्याला अटक करा तुम्ही. आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. केस करायला गेले 8 वाजेपर्यंत मी शेतात बसले, मला भीती वाटत होती हो, मी साहेब भीती वाटत होती. आता आमच्या बागाला कराय भेला नाही, आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही. तर आता बागे जळाय झालेले आहे.
थांबा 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 थांबा.
8-9 दिवसात आमची बाग खाक होऊन जाते. आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा केली होती. बँकेचं कर्ज आहे, लोकांचं कर्ज आहे आमच्यावर. आम्ही काय करायचं? औषध पिऊन मरावं का? त्या व्यक्तीनं औषध ठेवून गेला, फवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला व इतक्या वर्ष आम्ही गप होतो, गरीब माणसं आहो. आम्हाला न्याय द्या तुम्ही, आम्हाला न्याय द्या. धरून त्याला अटक करा तुम्ही, आम्हाला त्याच्यापासून धोका आहे बघा.
साहेब, बार्शी तालुक्यातील कोरफळे येथील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवरती तणनाशक फवारून अतिशय काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. तर त्याबाबत आपण काय सांगाल सर?
किरण बर्डे, तालुका कोरफळे, तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात इसमाने तणनाशक फवारून त्याची द्राक्षबागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलं आहे. सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापपर्यंत लागलेला आहे का?
नाही, अजून पण नाही लागलेला तपास.